अरे भाऊ, काहून नाराज आहे माझ्यापासून?
आधी मैत्रीचे स्टेटस टाकायचे, पण लग्न झाल्यापासून विसरले तुम्ही आम्हाला. आधी मैत्रीचे स्टेटस टाकायचे, पण लग्न झाल्यापासून विसरले तुम्ही आम्हाला. आता माझी बायको बेबी डॉल असा स्टेटस टाकता. अरे
तात्या विंचू चावेल तुम्हाला.
अरे बायकोला घाबरून तू पार्टीला नाही येत म्हणून सगळे मित्र तुझी इज्जत सोलायला लागली आहे. बायकोला घाबरून तू पार्टीला नाही येत म्हणून सगळे मित्र तुझी इज्जत सोलायला लागली आहे. अरे अख्ख्या गावात तुला बायकोचा बैल म्हणू म्हणू
टिल्ली टिल्ली लोक पण काही पण बोलायला लागलेली आहेत.
हं?
अरे भाऊ, ऐकून तर घे यार.
अरे माझ्या आधी तुझं लग्न झालं म्हणून पार्टी देऊन करणार होतो तुझ्या सत्कार. माझ्या आधी तुझं लग्न झालं म्हणून पार्टी देऊन करणार होतो तुझ्या सत्कार, पण तू आपल्या मैत्रीला ढुंगू दाखवली.
आणि माझे हजार रुपये वाचवले, त्याबद्दल आभार.
Thank you. शेवटी तुम्हालाही सांगतो, लग्नाची लस्सी काही दिवसच चांगली लागते, पाहिजे तेवढी पिऊन घ्या. लग्नाची लस्सी काही दिवसच चांगली लागते, पाहिजे तेवढी पिऊन घ्या. मग बायकोसोबत भांडण झाल्यावर आमच्या सोबतच नाईन्टी पिणार तुम्ही हे.
नाईन्टी नाईन्टी आवर्जून लिहून घ्या.
काही.